साहेब नमस्कार.
नमस्कार.
रात्री आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे, पुढची दिशा कशी असणार?
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना तांबे बारो या जिल्हा परिषद गटामध्ये सुनीताताई बोराडे आणि तांबे गणामध्ये कमलताई शेळकंदे, त्याचप्रमाणे बारो गणामध्ये मिलनताई घोलप वायळ या तिन्ही उमेदवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्व पक्षाची सर्व संघटना, विविध गावचे कार्यकर्ते, पदाधिकारी, विविध गावचे सरपंच यांनी या तिन्ही उमेदवारांसाठी किंवा ज्या लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी या दोन्ही मुली सरपंच म्हणून काम करतात. सुनीताताई बोराडे पाच सात वर्षापासून अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं तळागाळापर्यंत काम आहे आणि म्हणून त्या निमित्तानं या तिन्ही उमेदवारांना पक्षाची उमेदवारी द्यावी असं सगळ्यांची मागणी होती, परंतु त्या ठिकाणी उमेदवारी नाकारली गेली आणि शेवटी सगळ्या कार्यकर्त्यांनी एकमुखाने निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे तिन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी आपल्याला पक्षाची व्यूहरचना करावं लागेल आणि म्हणून अपक्ष लढण्यापेक्षा आपण आदरणीय या तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्याबरोबर जर आपण गेलो तर नक्कीच आपला विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या पद्धतीनं रात्री हे उमेदवार आणि सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यांनी खरं तर आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा आम्ही रात्री प्रवेश केलेला आहे.
आपण केलेला प्रवेश जनता स्वीकारेल का?
काय काय
आपण प्रवेश केला आहे, जनता स्वीकारेल का?
हे बघा, जनता जनार्दन आहे, जनतेला माहिती आहे की उमेदवारी देताना या तिन्ही उमेदवारावरती अन्याय झालेला आहे आणि म्हणून जनतेला माहिती आहे की हे तिन्ही उमेदवार निवडून येणारे आहेत, त्यामुळे नक्कीच जनता या आमच्या तिन्ही उमेदवारांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे.
आज निवडणुकीच्या संदर्भात आपण जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला एकच विनंती करील की गेले पंचवीस वर्ष झालं या विभागामध्ये काम करणारा जो भस्मासूर आहे, या भस्मासुराचा वध करण्यासाठी, राजकीय वध करण्यासाठी धनुष्यबाण आम्ही सर्व मंडळींनी हातामध्ये घेतलाय आणि नक्कीच याचा राजकीय वध झाल्याशिवाय राहणार नाही. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशाच पद्धतीने हा निकाल या ठिकाणी उद्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.